पाहूयात पुढची बातमी. अवकाळी पावसाने बुलढाणा जिल्ह्यामध्ये 4000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यामधील 8 तालुक्यामध्ये अवकाळीने कहर केलाय. बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसामध्ये अवकाळी पावसाने अक्षरशः हाहाकार माजवलेला आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या अवकाळी पावसाने हिरावलाय.
बहुतांश भागामध्ये जोराचा वारा आणि हलकासा पाऊससुद्धा झालेला आहे. हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस असून दोन ठिकाणी गारपीटसुद्धा झाल्याचं दिसून येते. याचा प्राथमिक अहवाल आपण क्षेत्रीय पातळीवरून घेतलेला असून एकूण 8 तालुक्यांमध्ये 166 गावं बाधित झालेली असून साधारणतः 4182 हेक्टर इतक्या क्षेत्रावरील मका, आंबा या पिकांचं, कांदा आणि भाजीपाला पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि या नुकसानीच्या अनुषंगाने पंचनाम्याचे आदेश जे आहेत ते माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि आपल्या स्तरावरून ते देण्यात आलेले आहेत. ते लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करण्यात येतील.